ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण चिंतन करतोय आणि हे चिंतन करत असताना गुरुपादुका ह्या मोह दूर करणाऱ्या आहेत आणि नमस्कार करणाऱ्यांना अभीष्ट देणाऱ्या आहेत याचं आपण चिंतन करत होतो. एकदा चौथ्या श्लोकाचं एकत्र पठण करू आणि पुढील विचाराला प्रारंभ करूया. नालीकनिकाशपदाहृताभ्यां नानाविमोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनाभीष्टततिप्रदाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. गुरुपादुका ह्या त्या कमळाप्रमाणे आहेत हे पाहत असताना आपण कमळाचं स्वरूप काय, कमळ म्हणजे काय ह्याचा संक्षेपाने विचार केला आणि त्याचा थोडा विस्तार पाहिला. कमळ हे कशाचं प्रतीक आहे, ज्ञानाचं प्रतीक आहे इत्यादी विचार आपण पाहिला. चरणांचा ज्या वेळेला विचार येतो त्यावेळेला ते चरण म्हणजे एखाद्या पुरुषाचं स्वरूप सांगितलं जातं, हाही विचार आपण पाहिला. आणि त्यामुळे कमळाप्रमाणे ज्यांचे चरण आहेत, म्हणजेच सच्चिदानंद जे स्वरूप आहेत त्या पदाकडे, त्या चरणांकडे, त्या स्वरूपाकडे आकर्षित करणाऱ्या त्या पादुका आहेत. म्हणजेच नालिकनिकाश पदार्थाभ्याम या पदाचा विचार करायचा झाला, त्याच्यामधनं काय प्रकट करायचं आहे, काय भाव प्रकट करायचा आहे, काय सांगायचं आहे हे पाहायचं झालं तर त्या गुरुपादुकांना नमस्कार असो ज्या गुरुपादुका त्या गुरूंच्या सद्गुरूंच्या सच्चिदानंद स्वरूपत्वाकडे आपलं मन आकृष्ट करून घेतात, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. हे सांगितल्यानंतर पुढे म्हणाले नाना विमोहादि निवारिकाभ्याम. नाना विमोह, मोह वैचित्ये आपण विचार करायला प्रारंभ केला होता. मोह म्हणजे काय? प्रत्यक्षात काही शब्द जे आहेत संस्कृतमधले ते समानार्थी आहेत आणि विभिन्नार्थी सुद्धा आहेत. म्हणजे कसं ते पहा, एखादा शब्द असतो जो एखाद्या अर्थाने प्रमुखतः वापरला जातो, पण त्याचा पारिभाषिक अर्थ हा वेगळा असतो, किंवा उलट पारिभाषिक अर्थाने वापरला जाणारा जो मुख्य शब्द आहे तो इतर ठिकाणी आला असता त्याचा अर्थ गौणत्वाने भिन्न होतो. आणि जेव्हा ते संस्कृतोद्भव शब्द होतात त्यावेळेला तर हे प्रामुख्याने दिसून येतं. अगदी सोपं उदाहरण, आपला विमोह इथे शब्द आलाय त्याच्यामुळेच लक्षात घ्या, तो मोहित झाला. मोहित झाला म्हणजे आपण काय म्हणतो, तो आकर्षित झाला. मोह निर्माण करणाऱ्या म्हणजे आकर्षण निर्माण करणाऱ्या असा आपण करतो अर्थ. पण मोह म्हणजे काय, तर मोह म्हणजे भ्रम, विमोह. आता थोडा विस्तार करू म्हणजे आणि लक्षात घेऊ म्हणजे लक्षात येईल काय आहे ते. प्रत्यक्षात मुह वैचित्ये या धातूपासून मोह शब्दाची व्युत्पत्ती आहे. अर्थ त्यामुळे काय होतो, तर जी वस्तू जशी आहे तशी न दिसता दुसऱ्या प्रकारे दिसणं. अज्ञानासाठी, आत्मस्वरूपाच्या अज्ञानाचा विचार करत असताना अज्ञानासाठी किंवा अज्ञान याच्यासाठी, अज्ञान म्हणजे शब्द नव्हे, अज्ञानासाठी, अज्ञान या वस्तूसाठी म्हणा, त्या अज्ञानासाठीच म्हणा, भिन्न भिन्न जे शब्द वापरले आहेत, ज्या शब्दांची योजना केली आहे, उदाहरणार्थ प्रकृती असेल, माया असेल, त्यामध्ये एक शब्द मोह किंवा भ्रम हा देखील आलेला आहे, त्यालाच पुढे अध्यास देखील म्हटलेलं आहे.
त्यामुळे मोहाची व्याख्या करत असताना एक व्याख्या पारमार्थिक भूमिकेवरनं किंवा सिद्धांताच्या दृष्टीने अशी केली जाते, अतस्मिन् तद्बुद्धिही. दृष्टांताने पाहायचं झालं तर दोरीवरती सापाचा आभास झाला म्हणजेच काय, दोरीवर सापाचा मोह झाला. दोरीवर काय झाला, सापाचा मोह झाला. यामध्ये मोह कोणकोणत्या प्रकारचा आहे हा विचार करत असताना दोन भाग करा. एक, जे नाही ते दिसणं आणि जे दिसलं आहे ते सत्य वाटणं. दोन गोष्टी आहेत, दोन भाग आहेत. एक, जे नाही ते दिसणं हा पहिला मोह, आणि जे आहे, जे दिसलेलं आहे ते सत्य आहे असं वाटणं हा दुसरा मोह. दुसरा आहे तो अधिक बलवान आहे आणि अधिक त्रासदायक आहे. दोरीवरती केवळ सापाचा आभास झाला, पण तो आभास आहे हे लक्षात असेल तर त्रास होत नाही, दुःख होत नाही. त्या सत्यत्वाच्या बुद्धीच्या ठिकाणी दुःख आहे, लक्षात घ्या. मृगजळामध्ये देखील तेच आहे. मृगजळ दिसतंय पण ते सत्य आहे असं वाटलं, तो मोह झाला की दुःख आहे. हे मोहाचे प्रकार झाले. मग ह्याचाच पुढे विस्तार करायचा झाला तर कोणकोणत्या प्रकारचे मोह आपल्याला दिसून येतात? मग त्यामध्ये वस्तूंच्या विषयी असेल, व्यक्तींच्या विषयी असेल, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाचही गुणांच्या ठिकाणी मोह निर्माण होतो. आणि पाचही गुण, त्या गुणांच्या ठिकाणी असणारा मोह, आता इथे मोह, भ्रम, आकर्षण, पण ते कोणत्या अर्थाने, तर त्या ठिकाणी सुख आहे असं वाटणं हा मोह. पाचही गुणांच्या ठिकाणी सुख नाही, गुणांच्या ठिकाणी म्हणजेच गुण आणि त्यांचे विषय, त्यांच्या ठिकाणी मोह नाही, परंतु तो त्या ठिकाणी आहे, ते सुख त्या ठिकाणी आहे असं वाटणं हा मोह आहे. आणि या मोहाने तो मनुष्य बांधला जातो. बरेचदा मी हे उदाहरण सांगतो, बरेचदा हा दृष्टांत सांगतो. शब्दादिभिः पंचभिरेव पंच पंचत्वमापु सगुणेन बद्धाः कुरंग मातंग पतंग मीन भृंगानरः पंचभिरंचितः किम. आचार्यांनी विवेकचूडामणी ग्रंथामध्ये, आदिशंकराचार्यांनी विवेकचूडामणी ग्रंथामध्ये हे म्हटलंय, आपण पाचही गुणांनी मोहित झाले, एकेका गुणाने एक एक प्राणी मोहित होऊन त्या गुणाच्या योगाने बंधनात पडला. त्याच्यासाठी दृष्टांत दिले.
कुरंग मातंग पतंग मीन भृंगानर पंचभिरंचित किम हे सांगत असताना स्पर्शाच्या योगाने हत्ती, मातंग ध्वनी शब्दाच्या योगाने हरिण, पतंग रूपाच्या योगाने पतंग, ते दिव्यावरती येणारे जे पतंग असतात ते आकाशात उडवायचे नव्हे, मीन मासा, रसना रस या योगाने मासा आणि गंध या योगाने भुंगा, या सगळ्याच्या योगाने हे पाचही प्राणी मोहित होऊन बंधनात पडले. एकेका त्या गुणाच्या योगाने, आणि हे पाचही गुण ज्याच्या ठिकाणी आहेत आणि पाचही गुणांविषयी ज्याच्या अंतःकरणात आकर्षण आहे त्याचं काय, हे सगळे मोह दूर करणाऱ्या गुरुपादुका आहेत. नाना विमोहादि निवारिकाभ्याम म्हणजेच अथपासून इतिपर्यंत सर्व प्रकारचे मोह. अन्यत्र याचा विचार करत असताना मूला विद्या तुला विद्या वगैरे विस्तार केलेला आहे, तेवढा करणार नाही, केवळ उल्लेख मात्रच करणार आहे. परंतु अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं आणि या सगळ्याचा अगदी संक्षेप करायचा झाला तर काय आहे, अवांतर विषयांच्या ठिकाणी असणारं आकर्षण हा एक मोह आणि स्वरूपाचं असणारं अज्ञान हा दुसरा मोह. ह्या जगाच्या ठिकाणी असणारी सत्यत्व बुद्धी किंवा आणि आत्मस्वरूपाचं अभान अज्ञान दोन्ही. मला माझं स्वरूप मी जाणत नाही आणि त्या ठिकाणी जे दिसतंय ते जग, हे शरीर, हे सगळं सत्य मानतो, हे दोनही मोह. असे सर्व काही मोह दूर करणाऱ्या त्या गुरुपादुकांना मी नमस्कार करतो. पुढे म्हटलंय नमज्जनाभीष्ट ततिप्रदाभ्याम, त्या नमस्कार करणाऱ्या नमज्जन, जे जन जे लोक नमस्कार करतात त्यांना अभीष्ट देणाऱ्या, त्यांची इच्छा पूर्ण करणाऱ्या त्या गुरुपादुकांना नमस्कार असो. इच्छित सर्व काही त्या देतात गुरुपादुका. काय इच्छित, मग ते लौकिक असेल नाही तर अलौकिक असेल. त्या भगवद्गीतेमध्ये किंवा उपनिषदांनी सुद्धा वर्णन केलंय की आत्मज्ञम अर्चयेत भूतिकामः, ज्याला वैभवाची इच्छा आहे त्याने आत्मज्ञ पुरुषाची पूजा करावी, उपासना करावी, त्याची सेवा करावी. कारण त्याची सेवा केल्याने ईश्वराची सेवा केल्याचं पुण्य मिळतं आणि सर्व काही मिळतं. अशा या गुरुपादुका आहेत, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. जास्त विस्तार नाही, सगळंच मिळतंय म्हणजे अथपासून इतिपर्यंत. परंतु विस्तार करायचाच झाला तर अत्यंत सोपं आहे. संसाराच्या अडचणी घेऊन संसारातील विषयांवरती तोडगा, उपाय, उत्तरे शोधणाऱ्या पीडितांना हळूहळू, ढाळे ढाळे, पावला पावलाने त्यांना साधनेच्या पथावरती आरूढ करून त्यांचा संसार दूर करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहेत. नमज्जनाभीष्ट, अभीष्ट, अत्यंत इष्ट जे आहे ते देणारे आहेत. संसारातील प्रश्न घेऊन आलाय त्यावर उत्तर देतातच, परंतु त्याच वेळेला त्याच्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये जिज्ञासा उत्पन्न करून त्या जिज्ञासेचं समाधान करून त्या साधकाचं कल्याण करणाऱ्या ह्या गुरुपादुका आहेत. पुढे अजून काय वर्णन करतायत पाहूया. नृपाली मौली व्रजरत्नकांती सरिद्विराजझषकन्यकाभ्यां नृपद्वदाभ्यां नतलोकपंक्तेः नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम. राजाच्या मुकुटावरील रत्नासमान कांती असणाऱ्या, मगरींनी भरलेल्या पाण्यात जलकन्यांप्रमाणे असणाऱ्या, नमस्कार करणाऱ्यांना राजा करणाऱ्या त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. नृपाली मौली व्रजरत्न कांती, राजाच्या मुकुटावरील मण्याप्रमाणे ज्यांची कांती आहे अशी. निर्देश काय केलाय तर राजाचा जो मुकुट असतो त्या मुकुटावरचा जो मणी आहे तो त्याचा सगळ्यात श्रेष्ठ भाग असतो. त्या कोंदणामध्ये बसवलेला तो मणी असतो तो अत्यंत मौल्यवान असतो, अत्यंत श्रेष्ठ असतो. राजाच्या मुकुटामध्ये बसवलेला तो हिरा, तो मणी, ते रत्न, त्याची अत्यंत सुंदर अशी प्रभा असते. त्याच्याप्रमाणे ज्यांची प्रभा आहे अशा, म्हणजेच त्या गुरुपादुका अत्यंत मौल्यवान आहे.
अत्यंत सुंदर अशा त्या गुरुपादुका आहेत. नृपाली मौली व्रजरत्न कांती, ते मूल्य कशातनं प्राप्त झालेलं आहे? काही नाही. त्या गुरुपादुका अत्यंत आदरणीय पूजनीय असल्यामुळे श्रेष्ठ झालेले आहेत. त्यांना पैशापेक्षा ते भावनेचं आदराचं ते स्थान आहे, त्याच्यामुळे ते मूल्य आहे. ते भौतिक मूल्य नव्हे, कारण भौतिक मूल्य तर क्षयिष्णू आहे, संपणार आहे, तसं नव्हे. अशा त्या मौल्यवान गुरुपादुका आहे. पुढे म्हणाले सरित विराज झषकन्यकाभ्यम, झषकन्यकाभ्याम म्हणाले त्या पाण्यामध्ये निवास करणाऱ्या झषकन्यकाभ्याम, झषकन्यका म्हणजेच त्या ज्या मत्स्यकन्या आहेत किंवा जलकन्या आहेत त्याप्रमाणे. इथे जर का अखंड समास केला नृपाली मौली व्रजरत्न कांती सरितराज झषकन्यकाभ्याम, तर ज्यांच्या मुकुटावरती त्या जलकन्यका कोरलेल्या आहेत असा अर्थ करावा लागतो. पण जर भेद केला सरित नृपाली मौली व्रजरत्न कांती हे एक विशेषण आणि सरित विराज झषकन्यकाभ्याम पाण्यामध्ये असणाऱ्या जलकन्यांप्रमाणे, जलकन्या ज्या असतात काय प्रयोजन आहे त्यांचं? काही नाही, पाण्यात अडकलेल्यांची सोडवणूक करण्यासाठी. आपल्याकडच्या झषकन्यका वेगळ्या, जलकन्या वेगळ्या. पाश्चात्यांकडे सांगितल्या जाणाऱ्या जलकन्यका ज्या प्राणहरण करण्यासाठी बसलेल्या असतात त्यांना सायरन म्हणतात, त्या वेगळ्या. आणि त्यांच्याहीकडे कथांमध्ये आलेल्या जलकन्या त्याही वेगळ्या. असो, जलकन्यांचं प्रयोजन काय आहे? एखादा अडकला तर त्याला वाचवणं हे. तशा ज्या गुरुपादुका आहेत, म्हणजेच गुरुपादुका काय करतात? या संसाराच्या समुद्रातून वाचवणाऱ्या आहेत, त्याप्रमाणे असणाऱ्या त्या गुरुपादुकांना. पुढे म्हटले नृपत्वदाभ्याम नतलोक पंक्तेः. पहिल्या दोन चरणांचा एवढाच सरळ अर्थ आहे, फार तिथे विस्तार नाही.
विचार करायचाच झाला तर अगदी एका मंगलाचरणाचा विचार करून आपल्याला उत्तर देता येईल. त्या मंगलाचरण म्हणण्यापेक्षा पंचदशीच्या पहिल्या अध्यायामध्ये विद्यारण्य मुनींनी वर्णन केलं, व्रजंते जन्मनो जन्म लभंते नैव निर्वृतीम. ते जे नद्याम कीटा इवावर्ताद आवर्तांतरमाशुते व्रजंते जन्मनो जन्म लभंते नैव निर्वृतीम. नदीच्या पाण्यामध्ये जे छोटे भोवरे निर्माण होतात त्यामध्ये अडकलेल्या किड्यांप्रमाणे सत्कर्म परिपाकात ते करुणानिधीनो धृताः. काय म्हणाले, एखादा किडा, त्या लाटा निर्माण होतात, लाटांमुळे भोवरा निर्माण होतो. आपल्यासाठी त्याचा त्रास नसतो, परंतु किड्यासाठी तो मोठा असतो, त्यामुळे तो त्या भोवऱ्यात अडकतो, सारखा वर खाली वर खाली जात राहतो. त्या किड्याला त्यातनं बाहेर पडता येत नाही. मग त्यावेळेला तिकडनं कोणी एक साधू पुरुष येतो, त्या किड्याला बघतो आणि तो किड्याला अलगद हाताने बाहेर काढतो आणि झाडाच्या खाली ठेवतो. त्याचप्रमाणे ह्या संसाराच्या भोवऱ्यातनं आपल्याला बाहेर काढणाऱ्या ज्या गुरूंच्या पादुका आहेत त्या गुरुपादुकांना झषकन्यका असं इथे म्हटलेलं आहे. पुढे म्हणाले नृपत्वदाभ्याम नत लोक पंक्तेः. नमस्कार करणाऱ्याला नृपत्व देणाऱ्या, राजे करणाऱ्या त्या गुरुपादुका आहेत. म्हणजे काय याचा विचार विस्तार करायचा आहे, तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.